आईच्या जिद्दीची कहाणी कशी असावी याचा प्रत्यय तुम्हाला गीता पासी यांची स्टोरी ऐकून नक्की येईल. kurla येथे राहणाऱ्या गीता आणि त्यांचा मुलगा दोघेही 12वीच्या परीक्षेला बसले आणि उत्तीर्णही झाले. त्यात खास बाब म्हणजे मुलापेक्षा आईने जास्त गुण मिळवले.
मी आणि माझी आई बारावीच्या परीक्षात पास झालो आणि मला पण खूप अभिमान आहे की माझी आई माझ्यासोबत पास झाली. त्या एजमध्ये माझा पर्सेंटेज 52% आले आहे आणि माझी आईचे 53%. आणि मला पण खूप अभिमान वाटतो आहे की माझी आई या एजमध्ये पास झाली आणि घरच्या कामकाज करून, ऑफिसच्या काम आणि माझा अभ्यास घेऊन ती स्वतःचा अभ्यास केली आणि पास झाली. हे क्रेडिट मी माझी आईला देणार आणि माझ्या वडील आणि निकुंज सरला देणार की.
अगोदर वडिलांचा मृत्यू, त्यानंतर लगेचच झालेले लग्न यामुळे घर आणि संसाराची जबाबदारी सांभाळताना गीता यांच्या शिक्षणाची इच्छा अधुरीच राहून गेली. मात्र गीता यांच्यामध्ये शिक्षणाची गोडी कायमच होती. अशात पतीची विशेष साथ लाभल्याने त्यांची अधुरी इच्छा पूर्ण झाली. आता गीता यांना पत्रकारितेत करिअर करायचे तर मुलगा आर्यनला डॉक्टर होऊन लोकांची सेवा करायची. घरातील सर्व जबाबदाऱ्या सांभाळून जोमानं अभ्यास करून गीता यांनी मिळवलेले यश कौतुकास्पद आणि इतरांसाठी प्रेरणादायी असंच आहे.
आणि मी आता 12th pass केली आहे, 12वी पास केली आहे. तर 12वी पास करताना भरपूर अवघड होता माझ्यासाठी. ते 28 वर्ष झाले मला. 97मध्ये 10वी दिली होती. त्याच्यानंतर 2022ला मी 10वी परत दिली, कारण मी 3 सब्जेक्टमध्ये नापास झाली होती. तर मुलासोबत 10वी दिली. आता 2024ला मी 12वी दिली आणि त्या 12वीच्या ते अभ्यास करताना मला भरपूर अडचणी आले, कारण ऑफिस पण सांभाळायचा होता, घर पण सांभाळायचं होतं, मुलाचा अभ्यास पण घ्यायचा होता. तर वडालामध्ये एक कॉलेज भेटला होता हिंदी मीडियम, त्या तिकडनं मी आर्ट्स घेतली आणि तिकडचे सर, आदर्श कॉलेज आहे, तिकडचे सर लोक सगळे मला भरपूर सपोर्ट केले. इम्पॉर्टंट टिक करून दिले होते. ते बोलले तुम्ही जॉब करता आणि तिकडनं तुम्ही म्हणजे करू शकता, जे इम्पॉर्टंट आम्ही टिक करून दिलो तर ते तुम्ही अभ्यास करणार तर तुम्ही पास होऊ शकता, टेन्शन घेऊ नका.
तेवढी हिंमत त्यांनी दिली आणि नवऱ्याने पण भरपूर सपोर्ट केला. मी आर्ट्स घेतली होती आणि माझा मुलगा सायन्स घेतला होता. आमचे दोघांचे सब्जेक्ट वेगळे होते, तरी पण माझ्या सब्जेक्टमध्ये कसं हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, सोशॉलॉजी आणि हिंदी, इंग्लिश हे सगळे होते आणि त्याच्या सब्जेक्ट भरपूर वेगळा होता. तर आम्हाला थोडा अवघड झाला एकमेकांना एकमेकांचा अभ्यास घ्यायला, पण तरी पण आम्ही एक दोघांना मदत करत होतो. <laughs> नाही, याच्या श्रेय तर माझ्या नवऱ्याला आणि मुलाला देणार मी, कारण या दोघांची सोबत हे लोक होते माझ्या, म्हणून मी एवढा पुढे गेली. एवढ्या वर्षांनी मी 10वी आणि 12वी पास केली. यांच्यासोबत नसलं असतं तर मी काय करू शकले नसते, म्हणून त्यांच्या तर thank you बोलायलाच लागेल, कारण भरपूर सपोर्ट भेटला आहे घरातला. आणि आज मी या मुकाममध्ये आली आहे की मी पुढे आणखी अभ्यास पण करू शकते, आणखी चांगला जॉब पण करू शकते.